नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे देगलूर तालुक्यातील शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत रविवारी पक्षप्रवेश सोहळा पार पडला देगलूर तालुक्याचे तालुकाध्यक्ष अंकुश देशाई देगावकर पंचायत समितीचे माजी सदस्य रमेश शिवणीकर सरपंच गुलाब पाटील यांच्यासह सभापती माजी नगरसेवक माजी सरपंचासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला या पक्षप्रवेशामुळे देगलूरमध्ये दे राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद वाढली आहे राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहे आज बेंगळूरचे अनेक वर्ष ज्यांनी नगरपालिकेत राज्य झालं ते ॲडव्होकेट देसाई देगावकर आणि त्यांच्या असंख्य सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यात नंबर एकचा पक्ष करण्याच्या दृष्टीनं माझे सर्व सहकारी हे कसोशेनं प्रयत्न करत आहेत हे सांगण्याची आता गरज आहे असं मला स्वतःला वाटत नाही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचा हो हा मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे शरद पवार असं आहे की प्रत्येकाला असं वाटतंय की आदरणीय दादांच्या नेतृत्वात आपण काम केलं पाहिजे अंकुश देसाई देगावकर हे गेल्या आठ वर्षापासून पवारसाहेबांच्या गटाचे गटा अध्यक्ष होते परंतु त्यांना दादांचं नेतृत्व देखील माहिती आहे म्हणून त्यांना देखील असं वाटलं की आपण दादांच्या नेतृत्वात काम केलं पाहिजे म्हणून आमच्या विनंतीला मान देऊन आज किमान शंभरच्या वर पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे ही आमच्यासाठी जमेची बात आहे जिल्हा परिषदेच्या देगलूरच्या सर्वच्या सर्व जागा निवडून आणू असा विश्वासांनी आत्ता जर देगलूर तालुक्याची परिस्थिती बघितली तर देगलूरच्या सर्वच्या सर्व जागा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा परिषदेच्या जिंकू शकते असं माझं स्वतःचं मत आहे आणि मी कधी चुकीचं मत मांडत नाही आणि तो जिल्हा परिषदेच्या जेव्हा निवडणुका होतील तेव्हा सगळ्यांच्या लक्षात